Jaya tasty रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला mix daliche sandage कसे करायचे ते दाखवणार आहे. हे सांडगे वर्षभर छान राहतात. सांडग्याची भाजी खायला पण खूप छान लागते. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सांडगे करण्यासाठी मी 2 किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सांडगे करण्यासाठी मी अर्धा किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळी आपण स्वच्छ धुवून भिजत घालायच्या एक 5 तास. आता मी एका मोठ्या पातेल्यात ह्या डाळी टाकून घेते. आता ह्या डाळी मिक्स करून घेऊ. आता ही डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ भिजवायला पाणी टाकून घेऊ. डाळीच्या वरी साधारण अर्ध पातेलं पाणी टाकायचं, म्हणजे डाळ छान भिजते आपली. आता ह्या डाळी आपण 5 तास भिजत ठेवू. आता आपल्या 5-6 तास झाले, डाळ छान भिजली. आता मी ह्याच्यातलं पाणी वरचं काढून घेते. आता ही डाळ आपण मिक्सर वाटा काढून घेऊ बारीक. अशा पद्धतीनं डाळ मिक्सर वाटा बारीक करून घ्यायची. आता मी सगळी डाळ मिक्सर वाटा काढून घेते. आता मिक्सर वाटा मी सगळी डाळ काढून घेतली. आता वडे करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहू आपण. सांडगे करण्यासाठी मी एक वाटी धने पावडर घेतली, अर्धे वाटी जिरे पावडर घेतली, 1 वाटी मीठ, अर्धी वाटी हळद, 1 वाटी तिखट आणि 1 वाटी भरून लसणाच्या पाकळ्या सोललेल्या घेतल्यात आणि 1 चमचा हिंग घेतलाय. सांडगे करण्यासाठी मी 1 वाटी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता ह्या लसणाच्या पाकळ्या मी मिक्सर वाट वाटून घेते. आता ह्या पिठामध्ये आपण धने पावडर टाकून घेऊ. आता आपण ही कसुरी मेथी टाकून घेऊ. आता आपण जिरे पावडर टाकू. आता आपण 1 वाटी तिखट टाकून घेऊ. आता आपण 1 वाटी मीठ टाकून घेऊ. अर्धी वाटी हळद टाकून घेऊ. आता आपण 1 चमचा हिंग टाकून घेऊ. आता आपण ह्याच्यात लसणाची पेस्ट टाकून घेऊ. आता हे सगळं साहित्य टाकलेलं आपण आता ह्या डाळीमध्ये मिक्स करून घेऊ.
हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे पीठ आता छान मळून घेतलेलं आहे. आता आपण सांडगे घालायला घेऊ. मी एका सुती कपड्यावर छोटे छोटे वडे घालून घ्यायले. तुम्ही प्लॅस्टिकच्या पेपरवर सुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने छोटे छोटे वडे घालायचे. हे वडे आता आपल्याला 2-3 दिवस उन्हात चांगले वाळवून घ्यायचे. हे वडे वर्षभर असेच छान राहतात. आपले सांडगे आता 2-3 दिवस उन्हात असे छान कडक वाळलेले इथं. कडक वाळल्यामुळे हे असे वर्षभर छान राहते इथं. हे सांडगे आता एका स्वच्छ डब्यात भरून ठेवायचे. आपल्याला भाजीला काही नसलं तर पटकन सांडग्याची भाजी करता येते, मोकळी करता येते आणि रस्सा पण भाजी करता येते. खायला सुद्धा ही सांडग्याची भाजी खूप खमंग लागते. या अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सांडगे नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत धन्यवाद.